नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. शरद पवारांच्या बालेकिल्ल्याचं नाव बदलण्यासाठी केंद्राने मंजुरी दिली आहे. शरद पवार यांचा बालेकिल्ला समजला जाणारा इस्लामपूर, जो जयंत पाटील यांचा मतदारसंघ आहे, आता त्या इस्लामपूर या नावाने ओळखलं जाणार नाही आणि ईश्वरपूर असं त्याचं नामकरण होणार आहे. तर मंडळी, माहिती येते, छगन भुजबळ यांनी हा प्रस्ताव दिलेला होता आणि त्यासाठी आता केंद्राने मंजुरी दिलेली आहे. केंद्र सरकारने सांगलीमधील इस्लामपूर शहराचं नाव हे बदलण्यासाठी मंजुरी दिलेली आहे आणि इस्लामपूरचं नाव बदलून आता ईश्वरपूर असं करण्यात येणार आहे. सांगलीच्या इस्लामपूर शहराचं अखेर नामकरण करण्यात आलेलं आहे. आता इस्लामपूर हे शहर ईश्वरपूर या नावाने ओळखलं जाणार आहे. राज्य सरकारच्या प्रस्तावानंतर केंद्र सरकारने इस्लामपूरचं नाव हे ईश्वरपूर करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहर ईश्वरपूर शहर या नावाने ओळखलं जाणार आहे. राज्य सरकारकडून अधिवेशनामध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी इस्लामपूर शहराचं ईश्वरपूर शहर असं नामकरण करण्याची घोषणा करत केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला होता आणि केंद्र सरकारने हे नामकरण करण्यास मंजुरी दिलेली आहे. ईश्वरपूर शहर असं नामकरण करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. या नाव बदलाबाबत वाद काय आहेत ते देखील जाणून घेऊयात. हा निर्णय राजकीय प्रतिकात्मकता म्हणून पाहिला जातो आहे. भाजप नेतृत्वाखाली महायुती सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि विरोधक आणि काही मुस्लिम संघटनांनी याला धार्मिक भेदभावाची राजकीय खेळी म्हटलेलं आहे. यामुळे महाराष्ट्रात राजकीय वाद सुरू आहेत, ज्यात अन्य नाव बदलून प्रस्ताव देण्यात आला. उदाहरणार्थ छत्री निजामपूर ते रायगडवाडी हे देखील नामकरण यामध्ये समाविष्ट आहे. इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करण्याचा निर्णय काय आहे? तर मंडळी, शहराचं नाव महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करण्याचा आणि असं बदलण्याचा प्रस्ताव राज्य सरकारने मंजूर केलेला. तर हा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. केंद्र सरकारकडे शिफारस पाठवण्यात आलेली होती. हा निर्णय कधी आणि कसा घेण्यात आला? तर अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभेमध्ये जाहीर करण्यात आला. मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेत याची घोषणा केली. राज्य सरकारने हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला आणि केंद्र सरकारने तो आता मंजूर केला. इस्लामपूर शहर कुठे आणि त्याचं महत्त्व काय आहे? तर इस्लामपूर हे सांगली जिल्ह्यातील एक प्रमुख शहर आहे आणि जे कृषी आणि व्यापार केंद्र म्हणून देखील ओळखलं जातं. येथे सुमारे सत्तर हजार लोकसंख्या आहे आणि हे शहर महाराष्ट्राच्या पश्चिम भागात आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ए पी एम सीसाठी अतिशय महत्त्वाचं आणि प्रसिद्ध आहे. तर मंडळी, सांगली जिल्ह्यातलं इस्लामपूर हे शहर अतिशय महत्त्वाचं शहर आहे. जयंत पाटील यांचा तो बालेकिल्ला आहे आणि शिवाय शरद पवार यांचा देखील तो बालेकिल्ला आहे. शरद पवार आणि जयंत पाटील हे सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये आहेत आणि दोनही नेते अतिशय महत्त्वाचे आणि मोठे नेते आहेत. म्हणजे याबद्दल तुमचं मत काय, कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.